विद्यार्थी मित्रांनो, SpardhaCore या यूट्यूब चॅनलवरती तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पार्ट 2 हा साहित्य व त्यांची पुस्तके बघणार आहोत. आपण अगोदरच्या पार्टमध्ये साहित्य अकादमी पुरस्कारप्राप्त व्यक्ती व त्यांचे साहित्य बघितले, तसेच ज्ञानपीठ पुरस्कारप्राप्त व्यक्ती व साहित्य बघितले. ज्यांनी ते बघितले नसतील त्यांनी ते एकदा बघून घ्या, कारण खूप महत्त्वाचे आहे मित्रांनो. TCS IBPSला त्यामधून खूप जास्त प्रश्न येतात आणि TETला वगैरे सुद्धा प्रश्न येतात, त्यामुळे सगळ्यांनी ते बघून घ्यायचे आहेत, कारण प्रश्न तेथूनच बनतो ज्या गोष्टीला खूप महत्त्व असते, हे लक्षात ठेवायचं आहे. आणि साहित्य अकादमी पुरस्कार असेल किंवा ज्ञानपीठ पुरस्कार असतील, हे खूप महत्त्वाचे आहेत. तसेच इतर साहित्यिक आहेत ज्यांना काही पुरस्कार मिळालेले आहेत. मी इथं पुरस्कार मेन्शन केलेले नाही आहे, परंतु ज्या साहित्याला पुरस्कार मिळालेले आहेत ते साहित्य मी इथं घेतलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही व्यवस्थित बघायचे आहेत मित्रांनो, कारण प्रश्न इथेच फिरतायत. हे तुम्हाला एक्झाम दिल्यानंतर किंवा तुम्ही जेव्हा टेस्ट सिरीज सोडवता तेव्हा तुमच्या लक्षात येऊन जाईल. त्यामुळे आता आपण फार वेळ नाही घालवायचा आहे, मी लगेच सुरुवात करते. साहित्यिक व त्यांची पुस्तके. वसंत कानेटकर यांची रायगडाला जेव्हा जाग येते, येऊन गेलेले प्रश्न आहेत आणि सर्वच पुस्तकं हे येऊन गेलेले आहेत मित्रांनो. मी TCS IBPSच्या सॉरी IBPSच्या नाही, TCS जे प्रश्नपत्रिका आपल्याला देते तर त्यामधून मी हे सगळे पुस्तकं बाहेर काढलेले आहेत आणि ते सगळे एकत्र करून तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे मित्रांनो. त्याच्यामुळे सगळ्यांनी काळजीपूर्वक ऐकायचं आहे, चालेल. तर नंबर 1ला होते वसंत कानेटकर यांचे रायगडाला जेव्हा जाग येते. जी ए कुलकर्णी यांची काजळ माया. गंगाधर गाडगीळ यांचे एका मुंगीचे महाभारत. ना स इनामदार यांचे राऊ. नारायण सुर्वे यांचे माझे विद्यापीठ. सुमतीताई देशपांडे यांचे आहे मनोहर तरी, खूप वेळा आलेले आहे मित्रांनो. व्यंकटेश माडगुळकर यांची बनगरवाडी, सर्वच येऊन गेलेलेच आहेत मित्रांनो हे. द मा मिरासदार यांची मिरासदारी. रणजित देसाई यांची स्वामी, खूप वेळा आलेली मित्रांनो. मंगेश पाडगावकर यांची सलाम, ही कादंबरी लक्षात ठेवायची आहे. मारुती चितमपल्ली यांची पक्षी जाय मित्रांनो, ते इथे जावं झालंय, जा य करावं लागेल. ठीक आहे, एक मिनिट हा, समजून घ्या मित्रांनो. पक्षी जाव जाय दिगंतरा हे आहे मित्रांनो. मारुती चितमपल्ली हे व्यक्तिमत्व आपल्यासाठी यावर्षी खूप महत्त्वाचं ठरणार आहे. 2025च्या ज्या काही एक्झाम होणार आहेत 25-26च्या, त्यासाठी हे खूप महत्त्वाचे आहे. त्याचं कारणही तसंच आहे, कारण त्यांना यावर्षी त्यांना पद्मश्री पुरस्कार मिळालेला आहे 2025. हा एक आपला GKचा प्रश्न बनतो. आणि नंबर 2 म्हणजे त्यांचं निधन झालेलं आहे मित्रांनो जूनमध्ये, 18 जून 2025ला ते त्यांचं निधन झालेलं आहे. त्यामुळे ही व्यक्ती आपल्यासाठी खूप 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 म्हणजे खूप महत्त्वाची आहे. एका तरी शिफ्टला यावरती प्रश्न येणार. मग एनी एक्झाम असेल, कोणतीही एक्झाम असू द्या, तलाठी असेल, TAT असेल, पोलीस भरती असेल किंवा कोणतीही सरळ सेवा असेल, आणि MPSCला सुद्धा यावरती प्रश्न येणार. तर त्यांचे काही साहित्य बघून घेऊ आपण एकदा. त्यांना अरण्य ऋषीसुद्धा म्हणत होते मित्रांनो, हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे, कारण एखाद्या वेळेला काय होतं, टोपण नावामध्ये हा प्रश्न येऊ शकतो. अरण्य ऋषीसुद्धा म्हणत त्यांना. तर ते वन्यजीव संरक्षक आणि ज्येष्ठ साहित्यिक होते. त्यांचे साहित्य आहेत रानवाटा, चुटकुल्या, प्राणी संवाद आणि निसर्गवेध. हे लक्षात ठेवायचे मित्रांनो, रानवाटा, चुटकुल्या, प्राणी संवाद आणि निसर्गवेध. आणि मी जेव्हा ही PDF तयार केली, याच्या पक्षी जाय दिगंतरा हे घेण्यामागचा उद्देश असा होता की त्यांना या कादंबरीसाठी, सॉरी, या साहित्यासाठी त्यांना साहित्य अकादमी पुरस्कार मिळालेला आहे. त्यामुळे मी हे इथे मेन्शन केलेलं होतं. परंतु ही गोष्टसुद्धा लक्षात ठेवायची की त्यांना 2025चा पद्मश्री मिळाला. हा GKचा प्रश्न आपला बनतोय. त्यांचं टोपण नाव अरण्य ऋषीसुद्धा त्यांना म्हणत आणि त्यांचे साहित्य जसे रानवाटा, चुटकुल्या, प्राणी संवाद, निसर्गवेध आणि पक्षी जाय दिगंतरा हे लक्षात ठेवायचे मित्रांनो. चल आपण समोर जाऊयात. त्यानंतरचे लेखक आहेत नरहर कुरुंदकर यांचे धार आणि काठ. त्यानंतर आहेत मधु मंगेश कर्णिकर यांचे माहीमची खाडी, अनंत यादव यांची झोंबी, दया पवार यांचे बलूत. मित्रांनो, सगळ्या लेखकांनी बरेचसे साहित्य लिहिलेले आहे, परंतु जे खूप महत्त्वाचे ते आपण इथे घेतलेले आहेत. भालचंद्र नेमाडे यांची कोसला, महेश एलकुंचवार यांची वाडा चिरेबंदी, किरण नगरकर यांचे 7 सक्क 7 सक् 43, प्रा. ई. सोनकांबळे यांचे आठवणींचे पक्षी, अनिल अवचट यांची माणसं, लक्ष्मण माने यांची उपरा, रंगनाथ पठारे यांचे ताम्रपट. आता रंगनाथ पठारे हे सुद्धा आपल्यासाठी महत्त्वाचे व्यक्ती बनतात मित्रांनो. तर ते यासाठी महत्त्वाचे बनतात कारण रंगनाथ पठारे समितीने मराठी भाषेला राज्यभाषेचा दर्जा मिळण्यासाठी त्यांनी त्यांची समिती होती, ते समितीचे अध्यक्ष होते, त्यामुळे यावरती सुद्धा प्रश्न बनू शकतो. त्यामुळे रंगनाथ पठारे यांचं ताम्रपट लक्षात ठेवायचा.
त्यानंतर आहे नरेंद्र जाधव यांचा आमचा बाप अनाम्ही, लक्ष्मण गायकवाड यांचे उचल्या, उत्तम कांबळे यांचे आई समजून घेताना, अरुणा ढेरे यांचे कृष्ण किनारा, विश्वास पाटील हे व्यक्तिमत्वसुद्धा आपल्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. त्यामागचं कारणसुद्धा सांगते मित्रांनो, कारण यावर्षी म्हणजे 99वा 99 नंबरचा जो मराठी साहित्य जे मराठी साहित्य संमेलन आहे त्याचे अध्यक्ष म्हणून यांची निवड झालेली आहे. त्यामुळे हे व्यक्तिमत्वसुद्धा आपल्यासाठी खूप महत्त्वाचं ठरतं. आणि त्यांची कादंबरी जी पानिपत आहे तिला साहित्य अकादमी पुरस्कार मिळालेला आहे मित्रांनो 1992चा, हे लक्षात ठेवायचं आहे. आणि सोबतच पानिपत तर आहेच, परंतु पानिपत असेल, झाडाझडती असेल, महानायक असेल आणि पांगिरा असेल. पानिपत, झाडाझडती, महानायक आणि पांगिरा ह्या कादंबऱ्या त्यांच्या लक्षात ठेवायच्या आहे. आणि रणांगण हे नाटकसुद्धा लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो विश्वास पाटील यांचं. आणि साहित्य संमेलन किती नंबरचं आहे तर 99 नंबरचं आहे, 99 नंबरचं आहे, हे लक्षात ठेवा. त्यांची आत्ता रिसेंटली 2-4 दिवसापूर्वीच त्यांची निवड झालेली आहे, त्याच्यामुळे हा प्रश्नसुद्धा आपल्यासाठी खूप महत्त्वाचा ठरतो. अगदी समोर एका महिन्यात येणाऱ्या एक्झामसाठी जरी हा प्रश्न नाही आला मित्रांनो तरी डिसेंबर नोव्हेंबरच्या एक्झाममध्ये हा 100% प्रश्न येणार. आणि 98 नंबरचे थोडंसं वेगळा हे घेऊ मित्रांनो, 98 नंबरचं जे साहित्य संमेलन झाले होते त्याचे अध्यक्ष कोण होते माहीत आहे का? सगळ्यांनी कमेंट करून सांगायचं आहे, सगळ्यांनी कमेंट करून सांगायचं आहे. 98 नंबरचे जे साहित्य संमेलन झाले त्याचे संमेलनाध्यक्ष कोण आहेत? खूप गाजलेली व्यक्ती आणि त्यांचं भाषण तर एवढं प्रचंड गाजलं मित्रांनो, महाराष्ट्र हलवला त्या व्यक्तीने. त्यामुळे त्यांचे नाव मला कमेंटमध्ये सांगायचं आहे, चालेल. आणि त्यांच्यावरती सुद्धा प्रश्न बनवू शकतो मित्रांनो, कारण खूप खूप गाजल्यात त्या. सॉरी, मी थोडीशी हिंट देऊन टाकली. ते व्यक्तिमत्व खूप गाजलेलं आहे, खूप त्यांचं भाषण खूप प्रचंड व्हायरल झालं होतं, त्याच्यामुळं त्यांचं नाव मला सगळ्यांनी सांगायचं आहे. 98 नंबरचे जे व्यक्तिमत्व आहेत राजन गवस यांची तणकट ही कादंबरी लक्षात ठेवायची. सदानंद देशमुख यांचे बारोमास हे लक्षात ठेवायचे. किशोर शांताबाई काळे यांचे कोलाट्याचे पोर ही कादंबरी लक्षात ठेवायची. त्यानंतर आपण आता थोडंसं इयत्ता 12वीच्या पुस्तकामध्ये जे मला थोडंसं पान सापडलं, मी त्यातनं काही घेतलेलं आहे मित्रांनो. तसे सगळेच ऑथेंटिक सोर्समधूनच घेतलेले आहे, तुम्हाला इकडे तिकडे भरकटण्याचा बिलकुल प्रयत्न नाही आहे, <coughs> जे योग्य आहे तेच घेतलेलं आहे मी. तर हे पुस्तकातलं एक पान मिळालं ते सुद्धा मी यामध्ये ॲड केलेलं आहे, तर लक्षात घ्या. लक्ष्मीबाई टिळक यांचे स्मृतिचित्रे, श्री म माटे यांचे उपेक्षितांचे अंतरंग, श्री ज जोशी यांचे आनंदी गोपाळ, विवा शिरवाडकर यांचे नटसम्राट, विश्राम बेडेकर यांचे रणांगण, माधुरी परुळेकर यांचे जेव्हा माणूस जागा होतो. त्यानंतर श्री ना पेंडसे यांचे रथचक्र, गोणी दांडेकर यांची पडघवली, विंदा करंदीकर यांचे अष्टदर्शने, अण्णाभाऊ साठे यांची फकीरा, सॉरी हां, एक मिनिट पाणी घेते. हां <clears throat> चालेल मित्रांनो. अण्णाभाऊ साठे यांची फकीरा खूप महत्त्वाची कादंबरी मित्रांनो, माझ्याकडून गडबड झाली त्याच्यामुळे तुमची आता ती विसरणार नाही. अण्णाभाऊ साठे यांची फकीरा. शंकरराव खरात यांचे तराळ अंतराळ हे TATच्या एक्झाममध्ये येऊन गेलेलं आहे मित्रांनो, लक्षात ठेवायचे, तराळ अंतराळ. शांता शेळके यांची चौघीजणी. त्यानंतर मी आता काही एकत्रित कादंबऱ्या आणलेल्या आहेत मित्रांनो, कादंबऱ्या असतील काही साहित्य आहे सगळे एकत्र आणलेले आहेत. तर अण्णाभाऊ साठे यांची फकीरच फक्त लक्षात नाही ठेवायची आहे, तर वारणेचा वाघ असेल, वैजयंता असेल, माकडीचा माळ असेल किंवा चिखलातील कमळ असेल, हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे. अण्णाभाऊ साठे यांचे फकीरा, वारणेचा वाघ, वैजयंता, माकडीचा माळ, चिखलातील कमळ. त्यानंतर आहेत साने गुरुजी यांची श्यामची आई, लक्षातच ठेवायचं आहे. श्यामची आई, गोप्या, रामाचं शेला, तीन मुले हे लक्षात ठेवायचं आहे. शिवाजी सावंत यांचे मृत्युंजय, युगंधर आणि छावा हे तीनही कादंबऱ्या लक्षात ठेवायचे आहे मित्रांनो. वि स खांडेकर यांची कलिका, दोन मणे, पहिलं प्रेम, हस्ताचा पाऊस, अश्रू, ययाती, अमृतवेल, उल्का, कवचवध आणि हिरवा चाफा हे सुद्धा लक्षात ठेवायचे आहे. विष्णू वामन शिरवाडकर यांचे आहे आणि नाही, नटसम्राट, जान्हवी वैष्णव, कल्पनेच्या तीरावर हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे. पु ल देशपांडे यांचे बटाट्याची चाळ खूप महत्त्वाची मित्रांनो, बटाट्याची चाळ, मैत्र, व्यक्ती आणि वल्ली. व्यक्ती आणि वल्लीला साहित्य अकादमी पुरस्कार मिळालेला आहे, त्याच्यामुळे लक्षात ठेवायचं आहे. असामी असामी असामी, गाठोडं, नसती उठा ठेव, लक्षात ठेवायचं. त्यानंतर आहेत विश्वास पाटील यांचे संभाजी, महानायक, जे आपण अगोदर घेतलं मित्रांनो, काही माझ्याकडून स्किप झाले ते यामध्ये येऊन जात आहेत. संभाजी असेल, महानायक, झाडाझडती, चंद्रमुखी, पाणीपत, तमाशा, लालबागची लालसा, <coughs> पांगिरा आणि रणांगण हे नाटकसुद्धा लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर आहेत रणजित देसाई म्हणजे श्रीमान योगी, संकेत, राधेय, कांचनमृग, स्वामी, पावनखिंड, प्रतीक्षा, रूपमहाल आणि गरुडझेप लक्षात ठेवायचे आहे. त्यानंतर अजून बघू आपण विश्राम बेडेकर यांची रणांगण, डॉक्टर नरेंद्र जाधव यांचे आमचा बापन आम्ही, नारायण सुर्वे यांचे माझे विद्यापीठ, ग. भ. बापट यांचे बाबा आमटे, प्र. के. अत्रे यांचे तो मी नव्हेच, वीणा गवाणकर यांचे एक होता कार्वर, बाबासाहेब पुरंदरे यांचं राजा छत्रपती शिवछत्रपती, संगीता धायगुडे यांचे हुमन, एक मिनिट, शरद तांदळे यांचे रावण the आंत्रप्रेन्योर, वसंत कानेटकर यांचे मत्स्यगंधा, विनायक गजानन कानिटकर यांचे नाझी भस्मासुराचा उदयस्त, अनंत तिबिले यांचे शापित राजहंस, शंकरराव खरात यांचा अस्पृश्यांचा मुक्तिसंग्राम, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांचे तिमिराकडून तेजाकडे, ठरलं डोळस व्हायचं. त्यानंतर आहे जयसिंगराव पवार यांचे छत्रपती शाहू महाराज. त्यानंतर आहेत वनिता कामटे यांचं टू the last bullet, द्या पवार यांचं बलूत. त्यानंतर बाबूराव बागुल यांचे मी जेव्हा मी जात चोरली, गोविंद पानसरे यांचे शिवाजी कोण होता, लक्ष्मण गायकवाड यांचं उचल्या, राम गणेश गडकरी यांचा एकच प्याला, उत्तम कांबळे यांचे वाट तुडविताना, आई समजून घेताना. उत्तम कांबळे यांच्या दोन आहेत, वाट तुडविताना आणि आई समजून घेताना. त्यानंतर आहेत रणजित देसाई यांचे श्रीमान योगी, संकेत, राधेय, कांचनमृग, स्वामी, पावनखिंड, प्रतीक्षा, रूपमहाल आणि गरुडझेप. भालचंद्र नेमाडे यांची बिढार, देखणी, हिंदू जगण्याची समृद्ध अडगळ, खूप महत्त्वाची मित्रांनो, कोसला, झूल, हुल लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर आहे वपू काळे यांचं हुंकार, वलय, दोस्त, सखी, पार्टनर, इंटिमेट, पानपोई, नवरा, नवरा म्हणावा आपुला, मायाबाजार, कर्मचारी कर्मचारी, महोत्सव, झोपाळा आणि ट्रान्झिस्टर. छी. V. Joshi यांचे चिमणरावांचे चऱ्हाट, आनंद यादव यांचे गोतावळा, झोंबी, नांगरणी, घरभिंती, नटरंग. व्यंकटेश माडगुळकर यांचे सत्तांतर, बनगरवाडी, माणदेशी, माणदेशी माणसं आणि वावटळ.
त्यानंतर आहेत शंकर पाटील यांचे टारफुला, वावरी शेंग, आभाळ, धिंड, वळीव, इल्लम ऊन ह्या त्यांच्या कादंबऱ्या आहेत. दमा मिरासदार यांचे मिरासदारीसोबतच फुकट आणि माझ्या बापाची पेंड हे आहेत. फुकट, माझ्या बापाची पेंड आणि मिरासदारी. मिलिंद बोकील यांची शाळा खूप महत्त्वाची मित्रांनो, मिलिंद बोकील यांची शाळा. त्यानंतर आहेत दा न शिखरे यांचे जिवलग, किशोर काळे यांचे कोल्हाट्याचे पोर, नारायण धारप यांचे चेटकीन, 440 चंदनवाडी, सावधान, दैवत, पळती झाडे, नेणचिम, नवी माणसं आणि संसर्ग. जी. ए. कुलकर्णी यांची काजळमाया, रत्नाकर मतकरी यांचे खेकडा, स्वप्नातील चांदणे, तन मन आणि मृत्युंजयी. इरावती कर्वे यांचे युगांत. मित्रांनो, युगांत हे इरावती कर्वेसोबतच महेश एलकुंचवार यांचे सुद्धा आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. आणि दोघांच्याही युगांतलाच साहित्य अकादमीचा पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे, हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे. नासी फडके यांचं अटकेपार, सुहास शिरवळकर यांचे समांतर, गाफील, दुनियादारी, रणांगण, सनसनाटी झलक, ऑपरेशन बुलेट, बंदिस्त, निराकार, जाणीव आणि संशय. माधव शिरवळकर यांचे सबला, अशोक पवार यांचे बिऱ्हाड, शरद दळवी यांचे एकलव्य आणि ना. स. इनामदार यांचे राऊ हे लक्षात ठेवायचे. तर ठीक आहे मित्रांनो, इथपर्यंत आपण घेतलं. बऱ्याचशा कादंबऱ्या, ह्या कादंबऱ्या असतील, नाटक असतील, पुस्तके असतील, जे काही साहित्यकृती आहेत त्या रिपीटसुद्धा झालेल्या आहेत. परंतु काय होतं मित्रांनो, घेताना आता सर्वच एकाच ठिकाणी सापडत नाही, तर सगळीकडून मी तुमच्यासाठी शोधून शोधून आणलेलं आहे. तर सगळ्यांनी व्हिडिओ एकदाच ऐकायचा आणि सोडून द्यायचा असं करू नका मित्रांनो, कारण 2-3 वेळा जेव्हा तुम्ही ऐकणार आहात तेव्हा यातले बरेचसे लेखक हे तुमचे पाठच होऊन जातील. आणि काय होतं मित्रांनो, जेव्हा एखादा, आता तुम्ही म्हणाल इतके सारे लेखक आणि एवढ्या साऱ्या कादंबऱ्या मॅडम, एका एका जणाची तर 3-3 4-4 कादंबऱ्या आहेत, 5-5 6-6 सुद्धा आहेत, परंतु मग ह्या लक्षात कशा ठेवायच्या? तर ह्या लक्षात ठेवण्यासाठी एकच करायचं मित्रांनो, हा व्हिडिओ 3 ते 4 वेळेस बघा. बघा म्हणजे ऐका फक्त, मी बघा म्हणत नाही, ऐका फक्त, लावून द्या कुठेतरी बाजूनी आणि काम करता करता ऐका. मी तुम्हाला सांगते, यातले 80% जे लेखक आणि त्यांचे साहित्य आहे हे तुमच्या स्मरणात राहतील. ते तुम्हाला असे तोंडी सांगता नाही येणार, जर कोणी विचारले तर सांगता नाही येणार, पण तुम्हाला सांगते, जेव्हा प्रश्न येईल ना तुमच्यासमोर आणि तुम्ही जर म्हटलं ना हां विश्वास पाटील पांगिरा, लगेच लक्षात येऊन जाईल मित्रांनो तुमच्या. किंवा मारुती चितमपल्ली, टोपण नाव काय, अरण्य ऋषी, हे लगेच क्लिक होतं मित्रांनो. जेव्हा आपण ऐकलेलं असतं ना ते आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये सेट झालेले राहतात त्या गोष्टी. त्याच्यासाठी सांगते, एकदा नाही 2-3 वेळा ऐका. आणि मित्रांनो उद्याला आपण आज आपण साहित्य आणि त्यांची साहित्यिक आणि त्यांची पुस्तके घेतली, उद्या आपण कवी आणि त्यांचे काव्यलेखन जे आहे ते घेणार आहोत. त्यामध्ये आपलं महाभारत वगैरे हे सर्व काही येणार आहे मित्रांनो. ज्यामध्ये रुच्या असतात ते काव्य साहित्यामध्ये जातात मित्रांनो. तर त्या पद्धतीचे जे काही आहेत ते आपण उद्या घेणार आहोत. मोरोपंतांची केकावली वगैरे असेल, असे बरेचसे आहेत ते, त्यावरती सुद्धा खूप वेळेला प्रश्न फिरतो, त्यामुळे तो व्हिडिओसुद्धा सगळ्यांनी बघायचा आहे. आणि मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं आहे मित्रांनो, शेअर करायचं आहे सर्वांनी, कारण ज्या पद्धतीने तुम्हाला या व्हिडिओचा फायदा होणार आहे तसंच तुमच्या मित्रांनासुद्धा झाला पाहिजे. तर चालेल मित्रांनो, थांबूया आता.